श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज तीन ऑक्टोबर वार आहे शुक्रवार आणि आज आहे पवित्र पाशांकुशा एकादशी. आपल्या हिंदू धर्मात फार मोठं महत्त्व असलेली ही तिथी आहे आणि या दिवशी भगवान श्री विष्णूंची पूजा केल्याने मन, शरीर आणि आत्मा यावर झालेलं पाप दूर होतं, मोक्ष प्राप्ती होते आणि आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य आणि धनसंपत्तीचा आशीर्वाद मिळतो असं मानलं जातं. आपण सगळेच माणूस आहोत आणि माणसांकडनं न कळत काही ना काही चुका घडतच असतात आणि या चुकांमुळे जे पाप आपल्या आयुष्यामध्ये साचतं त्याचं शुद्धीकरण करण्यासाठी ही एकादशी फार महत्त्वाची मानली जाते. विशेष म्हणजे ज्योतिषशास्त्रात पाशांकुशा एकादशीला सर्व एकादशींपैकी सर्वात श्रेष्ठ मानलं गेलं आहे आणि त्यामुळे या दिवशी काही विशेष उपाय केले तर त्याचे खूपच शुभ परिणाम दिसून येतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण प्रभावी असा उपाय सांगणार आहे. जर तुम्ही उपवास करत असाल नसाल तरीही चालेल, पण आज पाशांकुशा एकादशीच्या दिवशी घरात फक्त एक रुपयाचं नाणं योग्य ठिकाणी ठेवायचं आहे. हे नाणं ठेवलं की घरात पैशाची चांगली आवक सुरू होईल, कर्जातनं मुक्तता मिळेल, जुनी दारिद्र्याची वळणं नष्ट होतील आणि तुमचं संपूर्ण कुटुंब, मुलं, पती सगळ्यांच्या जीवनात प्रगती आणि यशाची वाट मोकळी होते. घरात लक्ष्मी देवीचं वास्तव्य अखंड राहतं आणि जे काही तुम्ही काम करत असाल किंवा तुम्ही हाती घ्याल त्या कामामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तर हे नाणं कुठं आणि कसं ठेवायचं आहे आणि हा उपाय नेमका कसा करायचा आहे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे कृपया व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. चला तर मग सुरू करूया आजचा हा खास व्हिडिओ. आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो तुम्ही आज म्हणजेच पवित्र पाशांकुशा एकादशीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. आपल्या धर्मात एक वर्षात एकूण चोवीस एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशी भगवान विष्णूंना समर्पित असते. पण पाशांकुशा एकादशी ही अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षात येते आणि हिचं एक वेगळं महत्त्व आहे. तर या दिवशी जे लोक श्रद्धेने व्रत करतात, भगवान विष्णूंची पूजा करतात, त्यांना त्यांच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतात. आता अनेक घरांमध्ये असं पाहायला मिळतं की पती पत्नींमध्ये नेहमीच वाद होतात. संवाद करायला गेलं तर त्याचा रूपांतर हे भांडणामध्ये होतं. घरात सतत कलहाचे वातावरण असते. तर अशा वातावरणामुळे कुटुंबावर वाईट परिणाम होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा घरात लक्ष्मीचा वास राहत नाही. पैसा येतो पण टिकत नाही आणि आर्थिक अडचणी वाढत जातात. जर तुमच्याही घरात असं काही होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा.
उपायासाठी एक पाण्याने भरलेल्या कलशामध्ये, म्हणजे तुम्ही तो तांब्या घ्या, म्हणजे स्टीलचा घ्या किंवा पितळेचा घ्या किंवा तांब्याचा घ्या, तर तुम्हाला एक कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही चमचाभर हळद टाकायची आहे आणि त्यामध्ये एक रुपयाचं नाणं टाका. तर हा कलश पती आणि पत्नीने एकमेकांच्या डोक्यावरनं सात वेळेला वरपासून खालपर्यंत उतरवायचा आहे. अगोदर पत्नीने पतीवरून आणि मग पतीने पत्नीवरून आणि नंतर हे पाणी आणि नाणं वाहत्या नदीत किंवा पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. जर हा उपाय तुम्ही आज केला तर घरातलं वातावरण शांत होईल, वादविवाद कमी होतील आणि आर्थिक अडचणींवरती तुम्हाला नक्कीच दिलासा मिळेल. आता पुढचा उपाय म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही खूप कष्ट घेताय किंवा तुम्हाला कष्ट घेतल्याशिवाय यश मिळत नाही, पैसे टिकत नाहीत, कर्ज वाढतंय किंवा कोणी पैसे घेतले आहेत आणि ते परत करत नाहीत, तर तुम्ही संध्याकाळी आज आपल्या घराच्या ईशान्य दिशेला गाईच्या शुद्ध तुपाचा एक दिवा लावा. हा दिवा मातीचा असो किंवा धातूचा असो, काही हरकत नाही, पण त्यामध्ये दुहेरी वात तुम्हाला लावायची आहे आणि हा दिवा आज संध्याकाळी सहा नंतर तुम्हाला लावायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा रात्री किमान बारा वाजेपर्यंत चालू राहील याची काळजी घ्या. तर अशा प्रकारे हा दीप लावल्याने तुमच्यावर लक्ष्मी कृपा होईल आणि आर्थिक समस्या कमी होतील. आता यानंतर तिसरा उपाय म्हणजे जर तुम्हाला तुमच्या कामामध्ये सतत अपयश येत असेल, मनासारखी गोष्ट घडत नसेल, तर आज तुम्हाला एखादं पिवळं वस्त्र खरेदी करायचं आहे आणि ते भगवान विष्णूंच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचं आहे. त्यामुळे यश तुमच्या बाजूला येईल आणि सर्व तुमचे अडथळे दूर होतील. जर घरातली मुलं हट्टीपणा करत असतील, ऐकत नसतील किंवा वाईट संगतीमध्ये जात असतील तर तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा आज दिवा नक्की लावा आणि तिथे बसून कनकधारा स्तोत्राचं मनोभावे पठण करा. मुलांच्या भल्यासाठी प्रार्थना. तर हाही एक अतिशय सुंदर आणि सकारात्मक उपाय आहे. आणखी एक गोष्ट, जर तुमच्या घराजवळ पिंपळाचं झाड असेल तर आज संध्याकाळी तिथे एक तुपाचा दिवा नक्की लावा, कारण पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णूंचा आणि त्यांच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. एकादशीच्या दिवशी तिथे दिवा लावणं फार पुण्यदायी मानलं जातं. तर हे सर्व उपाय अतिशय सच्चे आणि श्रद्धेने करायचे आहेत आणि त्यामध्ये का कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा नाही. मनापासून शांत चित्ताने हे उपाय केल्यास हे उपाय तुमचं जीवन सुख, समाधान आणि यशाने भरून टाकतील. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.